sambhajinagarमध्ये घाटी रुग्णालयामध्ये नर्सच्या नियुक्तीपत्रांसाठी 20 लाखांची मागणी केली गेली आहे. नर्सना नियुक्तीपत्र देण्यासाठी 20 लाख रुपये घेतल्याचा आरोप केला गेलाय. sambhajinagarच्या घाटी रुग्णालयातील धक्कादायक असा हा प्रकार उघडकीस आल्याचं बघायला मिळत आहे. 2018 पासून खोट्या नियुक्तीपत्रांच्या माध्यमातून गैरप्रकार सुरू होता. असा प्रकार घडला असेल तर गुन्हा दाखल करणार असं डीन डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी म्हटलं.
SIT मार्फतच चौकशी व्हायला पाहिजे की जेणेकरून जे गरीब लोक परीक्षा देतात, प्रामाणिकपणे अभ्यास करून परीक्षा देतात, ते पास होतात, परंतु ते चुकीच्या मार्गाला जात नाही आणि जे प्रामाणिक आहेत ते घरी बसतात आणि असे खोटे धंदे करून जे सेवेत येतात याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि आता असं वाटायला लागलं की हे खूप मोठं रॅकेट आहे आणि असे घोटाळे करून नर्सेसचे जर सर्व्हिसमध्ये येणार असतील तर याची SIT चौकशी व्हायलाच पाहिजे, ही मी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून मागणी करत आहे.
तो मुलगा कोण होता माहिती नाही, तो आला ऑफिसमध्ये, त्यांनी ऑर्डर दाखवली मला, पण मी त्याला विचारलं की तुमचा मेल चेक करावा लागेल, कारण मला वरून मेल आल्याशिवाय मी तुम्हाला जॉईन करून घेऊ शकत नाही, म्हणून मी मेल चेक करायला गेली आणि त्याच्यानंतर तो थांबला 2 मिनटं आणि लगेच निघून गेला इथून ऑफिसमधून. त्याच्यानंतर कुठं गेला तो मला काही कल्पना नाही.
छत्रपती sambhajinagarमधील शासकीय वैद्यकीय व महाविद्यालय व रुग्णालयात स्टाफ नर्स भरतीमध्ये एक घोटाळा समोर आलेला आहे. बनावट पद्धतीने नियुक्तीपत्र देण्यात येत असल्याचं देखील यामुळे समोर आलेलं आहे. याच हॉस्टेलमध्ये काल तो संशयित व्यक्ती आला होता, जो या ठिकाणी बनावट नियुक्तीपत्र घेऊन आला होता आणि या ठिकाणी नियुक्तीसाठी तो धडपडत होता. मात्र जेव्हा व्हेरिफिकेशन करण्यासाठी येथील अधिकारी गेले तेव्हा तो तिथून काढता पाय घेतलेला आहे. हा एक मोठा रॅकेट असल्याचं समोर येत आहे. आता या प्रकरणामध्ये SIT चौकशीची मागणी देखील परिचारिका संघटनेकडून करण्यात आली आहे. हा नेमका रॅकेट किती मोठा आहे आणि याची व्याप्ती किती मोठी आहे हे समोर येणं गरजेचं असल्याचं देखील म्हटलं गेलेलं आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati SAMBHAJINAGAR.